नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे की आपल्याला करमत का नाही. बऱ्याचशा लोकांनी मला हा प्रश्न विचारलाय की सुजित करमत नाही, त्याबद्दल थोडंसं काहीतरी बोल. बरीचशी मुलं जी गावाकडे राहतात त्यांना सिटीत जाऊ वाटतं आणि बरीचशी मुलं अशी देखील आहेत जी सिटीमध्ये राहतात त्यांना गावाकडे जाऊ वाटतं. पण खरं सांगायचं झालं तर माणूस दोन्हीकडेही समाधानी नाहीये. गावातल्या लोकांना शहर खूप भारी वाटत असतं आणि शहरातल्या लोकांना गाव खूप भारी वाटत असतं. पण ज्यावेळेस गावातला माणूस शहरात जातो ना, एक महिनाभर त्याला खूप चांगलं भारी वाटतं, पण नंतर परत ते रुटीन ज्यावेळेस होतं ना, मग त्याला ती जागा उचलून फेकायला लागते, गाव आठवायला लागतं आणि मग तो संभ्रमामध्ये असतो, यार मी उगाच शहरात आलो, आपलं गावच खूप भारी होतं. पण काही कारणास्तव जॉब असेल किंवा शिक्षण असेल, ह्या गोष्टींसाठी आपल्याला बाहेर जावं लागत असतं. माझे बरेचसे मित्र आहेत जे सिटीमध्ये राहत आहेत, they are not happy आणि ते म्हणतात की यार सुजित काय नाही आहे शहरामध्ये, रोजचं तेच रुटीन आहे, गावाकडे वाटतंय. आणि गावातल्या पोरांना शहरात राहू वाटतंय आणि दोन्हीकडेही लोकांना करमत नाहीये. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि हा प्रॉब्लेम प्रत्येकजण आयुष्यामध्ये फेस करत असतो. प्रत्येकजण जरी आपण सुखी जरी असलो, करमत नाही म्हणजे काय, आपलं जे मन असतं ना ते कुठंच लागत नसतं, त्यावेळेस मग आपल्याला करमत नसतं. असं का होतं? आणि जी ही फेज आहे ना, ही प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते. कधी कधी असे प्रसंग येतात ना, काही जरी केलं आयुष्यामध्ये, काही जरी केलं तरी आपलं मनच लागत नाही. माणूस कॉमेडी बघतो, चित्रपट बघतो, गप्पा मारतो, फिरायला जातो, पण ह्या सगळ्या गोष्टी जरी केल्या ना, पण आतून ती पोकळी राहतेच. कधी कधी कुठलीच गोष्ट करण्याचं माणसाचं मनच होत नसतं. त्यावेळेस त्या सिच्युएशनला फेस करणं खूप अवघड होऊन जातं. आणि खेडेगावामध्ये ह्या गोष्टी भरपूर होतात, कारण खूप रिसोर्सेस कमी असतात, उद्यान नसतं, कधी मोबाईलला रेंज नसते, इव्हन बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याकडे लॅक असतात. आणि त्यामुळे काय होतं माहिती का, रोज त्याच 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 गोष्टी करून माणूस रटाळ होतो, करमतच नाही. कॉमेडी तर किती वेळ बघणार, स्क्रोलिंग किती वेळ करणार, सगळ्या गोष्टी करूच वाटत नाहीत नंतर नंतर. किंवा एखाद्या गोष्टीत एक्स्ट्रीमली व्हायला लागल्या ना, त्या गोष्टीतला सुद्धा रस निघून जातो आणि मग माणसाला हे खाली पण जाणवायला लागतं. आणि आयुष्यातली ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण संपूर्ण जे आपले दुनिया चालू आहे ना, ती फक्त ह्या एका गोष्टीमुळे चालू आहे की आपण डीप विदिन रिकामी आहोत आणि आपल्याला भरण्यासाठी सतत काही ना काहीतरी पाहिजे. त्यामुळे ही संपूर्ण दुनिया चालू आहे आपल्या शेजारी. पण कसं असतं माहिती आहे का, कधी ना कधी ह्या गोष्टीचा आपल्याला सामना करावाच लागतो. आता एक आपले इंद्रिय साथ देतात म्हणून आपण ह्या गोष्टी करत राहतो. पिक्चरला जाणं, मूव्ही पाहणं, कॉमेडी बघणं, दोस्तांसोबत गप्पा मारणं, फिरायला जाणं, आणि आतमधली जी चेतना आहे ना, त्या गोष्टीला ह्या गोष्टीशी काही देणे घेणं नसतं. आपण तरुण आहेत की म्हातारे आहोत, ती तिच्या स्वभावानुसारच ऍक्ट करत असते. प्रॉब्लेम येतो आपल्याला. हे खाली पण दिसणं हे आयुष्यातलं खूप मोठं भाग्य आहे. खाली पण असणं आयुष्यामध्ये, न करमणं हे खूप मोठे चांगले सिम्पटम्स आहेत आयुष्यामध्ये, कारण इथूनच आपण आयुष्यामध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये एंटर करू शकतो. कारण स्वतःला विसरण्यासाठी आपण आयुष्यभर काही जरी केलं ना, त्या सगळ्या टेम्पररी गोष्टी आहेत. त्याने आपल्याला, आपण व्यस्त राहतो, आपल्याला टेम्पररी आनंद मिळतो, पण आपल्याला परमनंटली आनंद नाही मिळत. एक ना एक दिवस आपल्याला त्या गोष्टींचा धोका भेटतोच. मग तो धोका भेटू नये म्हणून अध्यात्म आहे, म्हणून परमार्थ आहे.
आपण त्या सगळ्या गोष्टींना चुकीच्या दृष्टीने बघत असतो. हे भजन कीर्तन आपल्यासाठी नाही, अध्यात्म आपल्यासाठी नाही. पण एक काळ असा येतो ना, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही. कुलूप तुटल्यानंतर चावी सापडल्या ना, काही उपयोगच नसतो त्या गोष्टीचा. संपूर्ण आयुष्य आपण चुकीच्या गोष्टींमध्ये घालवतो, संपूर्ण आयुष्य. मग म्हातारपणी खूप मोठा धोका भेटतो आपल्याला, भयानक. सतत कोणाच्या ना कोणाच्या मागं लागत असतो, कोणाला कोणाला फॉलो करत असतो, काय ना काहीतरी बघत राहतो चोवीस तास, पण कधी स्वतःकडे बघतच नाहीत की एक्झॅक्टली मी आहे कोण, माझं अस्तित्व काय आहे, मी कशाला जन्माला आलोय, ते खाली पण आहे तर एक्झॅक्टली आहे काय, ते कसं भरलं जातं. अध्यात्म दुसरं तिसरं काय नाहीये. आणि इथं जायला आपल्याला जेवढा उशीर होईल ना तेवढा आपला मोठा लॉस आहे आयुष्यामध्ये. काय काय लोक आयुष्यभर जात नाहीत, कडेला गेले तरी पण कळत नाही, आणि त्यावेळेस कुणाला बोलून दाखवायलाही येत नाही, कारण कोण ऐकायला तयारच नसतं. आणि एक ना एक दिवस आपण देखील म्हातारी होणार आहोत आणि ही सिच्युएशन आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे. आता आपण सगळ्या गोष्टी काय ना काय करून स्वतःला व्यस्त ठेवू शकतो, पण म्हातारपणी काय करणार? पण ह्या वयात जर आपण देव जवळ केला, जर स्वतःला समजून घेतलं, तर मग म्हातारपणी आपल्याला कसलाच प्रॉब्लेम नाही येत. इव्हन इथून पुढचं जे आयुष्य राहिलेलं असतं ना, त्यामध्ये सुद्धा आपल्याला ते खाली पण नाही जाणवत. आपण एकटे असलो तरी पण खुश असतो, काय होईल तरी पण खुश खुश असतो, काय नाही होईल तरी देखील खुश असतो. चोवीस तास एक कॉन्स्टंट फेज असते, म्हणजे कुठल्या गोष्टीची कमी महसूस होत नाही आपल्याला आयुष्यामध्ये, भयानक. आणि ज्यावेळेस आपण त्या स्तराला आयुष्य जगतो ना, ते असतं ऍक्च्युअल मध्ये फ्रीडम. त्याला म्हणतोय राजा. मी म्हणत नाही बाकीच्या गोष्टी महत्वाच्या नाहीयेत, सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, पण हे आहे परमनंट सोल्युशन. कसं आहे, करमना झालं, एखादा पिक्चर बघितला, कॉमेडी व्हिडिओ बघितला, कोणाला तर कोणासोबत तरी दोस्ती केली, कोणासोबत तर गप्पा मारायला लागला ना, टाइम निघून जातो. सकाळी अजून सगळं ओके नॉर्मलमध्ये होतं, पण बॅक टू बॅक तो आपल्याला प्रॉब्लेम फेस करावाच लागतो. मग कोणी कितीही व्यक्ती मोठा असला ना, त्याला देखील ह्या प्रॉब्लेम पासून सुटका नाहीये. प्रत्येकाला तो प्रॉब्लेम फेस करावा लागतो, प्रत्येकाला. आपण आयुष्यामध्ये भरपूर सगळे वेज बघत असतो, सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट असतो. इंटरेस्टच्या पाठीमागचं कारण काय आहे, आपल्या आतमध्ये ते खालीपण आहे. पण जेव्हा आपण भगवंताशी जोडतो ना, मग आपण त्यासोबत एकरूप होतो, मग आपल्याला ते कमी पण कधी आयुष्यभर नाही भासवत. आणि मोस्ट ऑफ the time आपल्या आयुष्यामध्ये एक कन्स्ट्रक्टिव्ह ध्येय असणं खूप महत्वाचं असतं, जेणेकरून आपली संपूर्ण ऊर्जा, संपूर्ण वेळ त्या ठिकाणी आपल्याला घालवता येईल. आणि जर तसं काही आपल्या आयुष्यामध्ये ध्येय नसेल ना, तर मग ह्या ह्या गोष्टी जास्त आपल्याला खात असतात भरपूर. काही जरी केलं तरी आनंदच मिळत नाही. आज काहीतरी बघत असतो, उद्या काहीतरी बघत असतो, परवा काहीतरी बघत असतो, कंटिन्यू सगळ्या गोष्टी आपण करत राहतो, पण आपल्याला ते आतमधून भरत नाहीत आपण. त्यासाठी आयुष्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्हली ध्येय असणं खूप महत्वाचं असतं. ज्यावेळेस आपण एखाद्या ध्येयाच्या चोवीस तास पाठीमागे लागतो ना, मग आपल्याला ह्या गोष्टींसाठी कधी वेळच नाही मिळत. मग आपल्या आयुष्यामध्ये खालीपण नावाची गोष्टच येत नाही, कधीच नाही.
बघा ए पी जे अब्दुल कलामांचं आयुष्य, शेवटच्या श्वासापर्यंत तो माणूस त्याच्या आयुष्यामध्ये गुंतलेला होता. प्राईम मिनिस्टर असतील आपले, प्रत्येक क्षण त्यांच्या आयुष्यातला कुठे ना कुठे चांगल्या मार्गाला लागतोय. प्रत्येक क्षण त्यांच्या आयुष्यातला महत्वाचा आहे. प्रत्येक क्षणाला नवीन काहीतरी आहे आणि इतके ते बिझी असतात ना, बाकीच्या गोष्टी बघायला त्यांच्याकडे वेळच नाहीये. तसं आपलं आयुष्य लागतं. आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस एखादं कणखर ध्येय येतं ना, मग आपली एनर्जी पूर्ण त्या ठिकाणी लागत असते. आणि जर आपल्या आयुष्यामध्ये काय कन्स्ट्रक्टिव्हली ध्येय नसेल ना, मग आपली संपूर्ण ऊर्जा, संपूर्ण वेळ पूर्ण वाया जातो. किंवा बरीचशी लोक मी अशी बघितलेत की ज्यांचं काहीतरी ध्येय असतं ते अचीव करतात, लवकर अचीव करतात, आणि ते अचीव केल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये परत आता करण्यासारखं काय राहतच नाही. त्यानंतर देखील त्यांना ती गोष्ट खायला लागते भरपूर. त्यासाठी एकच परमनंट जर सोल्युशन पाहिजे असेल तर त्यासाठी मग आपल्याला अध्यात्माला जवळ करावं लागतं. नाहीतर मग बाकीच्या गोष्टी आहेतच. जर तिथून जर आपल्याला आनंद मिळत असेल, मूव्ही बघणं, कॉमेडी बघणं, एखादा खेळ खेळणं, गप्पा मारणं असेल, फिरणं असेल, किंवा जीही गोष्ट आपल्याला आवडते ना ती गोष्ट करत राहावी लागते. मला काल एका मित्राने प्रश्न विचारला होता की आपल्याला एखाद्या व्यक्तीची गरज का भासते आपल्या आयुष्यामध्ये? त्याचं देखील आन्सर हेच आहे की आपण आतमधून डीप विदिन रिकामे आहोत आणि आपल्याला कोणी ना कोणीतरी पाहिजे सतत चोवीस तास, ज्याच्यासोबत आपलं जे माइंड आहे ना ते कुठं ना कुठं गुंतलं जाईल. पण कसं असतं माहिती आहे का, जर समोरच्याला एकदा एकदा जर कळालं का नाही हा व्यक्ती आपल्यावर डिपेंड आहे, तो आपला फायदा उचलत असतो, कोणी असू द्या. आणि ज्याही व्यक्तीसोबत आपण जोडले आहोत ना त्या व्यक्तीसोबत आपली अटॅचमेंट होते आणि तो व्यक्ती जेव्हा निघून जातो ना मग आपली अवस्था खूप भयानक होते, भयानक. मग आपण स्वतःला सावरू नाही शकत. मग माणसं डिप्रेशनमध्ये जातात, स्ट्रेसमध्ये असतात, कळत नाही एक्झॅक्टली आपल्या एवढ्या ज्या ब्रेकअप्स ज्या काय वाढते सध्याचं मागचं रिझन काय, एकच गोष्ट आहे की माणूस आतून रिकाम आहे. इनफॅक्ट हे आयुष्यामध्ये गरजेचं देखील आहे, पण परमनंट जे आन्सर आहे ते आपण डीप विदिन रिकामे आहोत आणि भरण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी पाहिजे चोवीस तास. परमार्थ म्हणजे दुसरं तिसरं काय नसून स्वतःची ओळख, स्वतःचं ज्ञान, ह्या आयुष्याविषयीचं ज्ञान, तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं म्हणजे परमार्थ असतं. परमार्थ म्हणजे काय, दुसरं तिसरं काय नसतं. आणि जेव्हा आपण ह्या मार्गाने जातो ना त्यावेळेस मग आयुष्यामध्ये आपण जास्त करून दुःखी नाही होत. हे जे खालीपण असतं हे आपल्याला परत खलत नाही. मग आपण चोवीस तास ॲट अ पीस मध्ये जगत असतो. बघा तुम्ही, बरेचसे लोक आहेत ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केलाय, त्यांच्या चेहऱ्यावर म्हातारपणी सुद्धा एक तेज असतं. पण ज्यांना आयुष्यभर पिक्चरची गाणी ऐकत आहेत ना, त्याचंही आयुष्य बघा शेवटला कशी अवस्था होती त्याची. बघा तुम्ही, बाबा महाराज सातारकर मध्ये गेले, शेवटपर्यंत त्या माणसाच्या चेहऱ्यावर जे चैतन्य होतं, तो जो आनंद होतो ना तो प्रत्येकाला मिळत नसतो. आणि त्यासाठी परमार्थ करायचा असतो, त्या सुखासाठी जगायचं असतं. तुकोबारायांचे एक अभंग देखील आहे, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. इनफॅक्ट गौतम बुद्धाला देखील ज्ञान केव्हा झालं, तेव्हा ज्यावेळेस त्यांना कळालं की मी म्हातारा होणार आहे, मी निघून जाणार आहे, मग त्यांनी सगळं बाहेर काढलं, अटेन्शन काढलं आणि स्वतःवर लावायला लागलं आणि मग ते राजा गौतमाचे बुद्ध झाले. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.